News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
केसरिया वेब सिरीजमध्ये डॉ. हेडगेवार यांच्या भूमिकेत हरीश बारस्कर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जगातील सर्वात मोठे संघटन-वसंत लोढा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त तयार होत असलेल्या केसरिया ॲट हंड्रेड वेब सिरीजमध्ये डॉ. केशव बळीराम हेडगेवारांची प्रमुख भूमिका साकारणाऱ्या Ahilyanagar च्या कलाकार हरीश बारस्कर यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानतर्फे आयोजित कार्यक्रमात प्रतिष्ठानचे संस्थापक वसंत लोढा, अध्यक्ष धनंजय तागडे, उपाध्यक्ष अशोक कानडे, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे मानद सचिव विकास पाथरकर, संचालक बाबासाहेब साठे, शारदाताई होशिंग, सी ए ज्ञानेश्वर काळे, सचिन पारखी, गोकुळ काळे, किशोर गांधी, राहुल जामगावकर, महावीर कांकरिया, विश्व हिंदू परिषदेचे माजी जिल्हामंत्री गजेंद्र सोनवणे, पंडित वाघमारे, भाजपाचे कार्यालयीन मंत्री मुकुल गंधे आदी उपस्थित होते. यावेळी संघाच्या पंचपरिवर्तन उपक्रमाची माहिती देत जाधव यांनी समाज परिवर्तनासाठी स्वबोध, नागरिक कर्तव्य, पर्यावरण संरक्षण, सामाजिक समरसता आणि कुटुंब मूल्यांचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात वेदमूर्ती देवव्रत रेखे यांनी दोन हजार मंत्र कंठस्थ करून केलेल्या विक्रमाचाही गौरव करण्यात आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
नमस्कार, मी हरीश देवीदास विजया बारस्कर. येत्या बारा तारखेला झी फाईव्हवरती Kesariya at the rate hundred he web series येते. त्या वेबसिरीजमध्ये मी डॉक्टर हेडगेवार यांची भूमिका केलेली आहे. या निमित्त Nagar शहरामध्ये जिथून मी मोठा झालो, या क्षेत्रात आलो, तिथे आता माझा सत्कार होतोय, सन्मान होतोय, त्याबद्दल खूपच आनंद होतोय. कारण बऱ्याच वेळा आपल्या घरचं पाठबळ जर पाठीशी असेल तर तुम्हाला आणखी काम करायला ऊर्जा मिळते. आज दीनदयाळ पतसंस्थेतर्फे माझा सत्कार सन्मान करण्यात आला, त्याबद्दल मी खूपच आभारी आहे आणि खूप आनंद वाटतोय की पुढची वाटचाल नक्कीच आणखी मोठे मोठे शिखर गाठण्यात मला हे पाठबळ पाठीशी असेल.
आज आम्ही पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि पंडित दीनदयाळ परिवाराच्या वतीनं ज्यांनी राष्ट्रीय संघ संघाचे सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची भूमिका साकारली केसरिया ह्या सिरीजमध्ये त्यांनी जी भूमिका केलेली आहे, असे आपल्या Nagar शहराचे सुपुत्र आहेत. आज राष्ट्रीय सेवक संघाचं काम जर आपण पाहिलं तर संपूर्ण देशात तर आहेतच, परंतु जगामध्ये वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम वाढलेलं आहे. शंभर वर्षापूर्वी डॉक्टर हेडगेवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि त्याचं आज एवढं विराट स्वरूप निर्माण झालेलं आहे. या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे भारत भारत आज जगाला सगळ्या दृष्टीनं मुकाबला देऊ शकेल आणि जगामध्ये एक नंबरचं राष्ट्र बनेल अशा पद्धतीची ताकद निर्माण झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं माननीय मोदीजींच्या माध्यमातनं ती वाटचाल सुरू झालेली आहे. आणि अशा ह्या महान व्यक्तिमत्वाची भूमिका साकार करण्याची संधी आपल्या अहिल्यानगरच्या एका सुपुत्राला मिळाली. त्याचा खरंच म्हणजे अहिल्यानगरवासी आपण फार सुदैव आहोत. आपल्याला अभिमान असला पाहिजे की एवढं मोठं व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाची भूमिका साकार करण्याचं हरीश बारस्कर यांना जी संधी मिळाली ते खरंच आपलं अहिल्यानगरचं नाव संपूर्ण देशामध्ये नव्हे तर ह्या माध्यमातून जगापर्यंत पोहोचलेलं आहे. नगर शहराची ही एक घटना घडलेली, तशी दुसरी घटना ज्या पद्धतीनं हरीशजींच्या माध्यमातून नगर शहरात देश पातळीवर झळकत आहे, तसेच एक घटना नगरमध्ये देवदत्त रेखी रेखी देवव्रत रेखी यांनी जो दोनशे वर्षापूर्वीचा जो रेकॉर्ड ब्रेक त्यांनी केला, वेदशास्त्रामध्ये दोनशे वर्षापूर्वी जे घडलं होतं ते आत्ता घडतंय घडलंय आणि त्यांचा सन्मान संपूर्ण देशात सुरू आहे आणि तो पण आपल्या अहिल्यानगरचा सुपुत्र आहे.
देवव्रत
आणि ह्या माध्यमातनं ह्या दोन महान व्यक्तिमत्वाच्या माध्यमातनं अहिल्यानगर हे संपूर्ण देशामध्ये झळकतंय. आणि मग अशा ह्या महान व्यक्तिमत्वांचं सन्मान करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. ह्या माध्यमातनं हरीशजी बारस्कर यांना आपण शुभेच्छा देऊया. आज ज्या पद्धतीनं नगर शहरामध्ये या चित्रपटसृष्टीत आपले सदाशिव अमरापूरकर झळकले, त्यांचं पण नाव त्या पुढं नाव जाईल अशा आपण सगळ्यांनी हरीशजींना या अहिल्यानगरच्या मधलं सर्वांनी शुभेच्छा देऊया.
आज पंडित दीनदयाळ परिवार आणि पतसंस्था यांच्या माध्यमातून श्री हरीशजी बारस्कर यांचा सन्मान संपन्न झाला आणि हा सन्मान संपन्न करताना आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण पंडित दीनदयाळ पतसंस्था ज्यांच्या ज्यांच्या विचारांवर चालते आहे त्या विचारांना पाठबळ देणारं एक व्यक्तिमत्व जे आहे ते डॉक्टर हेडगेवार आणि त्यांची भूमिका साकारणारा जो सुपुत्र आहे तो अहिल्यानगरचा आहे. आजची त्याची जी वाटचाल आहे ती वाटचाल सगळ्यांनाच प्रेरणा देणारी आहे आणि ही प्रेरणा देणारी वाटचाल तो केसरिया ॲट वन हंड्रेड यामधून दाखवणार आहे. मी सगळ्यांना यातून आवाहन करते की आपण नितीशजी भारद्वाज यांनी अँकरिंग केलेली ही केसरिया ॲट वन हंड्रेड जरूर पाहावी, ज्यातनं आपल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतकपूर्तीचा एक प्रवास जो आहे तो पाहायला मिळेल. हरीशला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.